दिवाळी सणामध्ये फटाके फोडत असताना कशा प्रकारे काळजी घ्यावी, याबरोबरच चुकून भाजले किंवा इजा झाल्यास काय काळजी घ्यावी याविषयी डॉक्टर रमाकांत बेंबडे यांनी एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली असून दिवाळीच्या शुभेच्छा संदेश देखील दिला आहे.
नमस्कार, मी doctor Ramakant Bembde, plastic and cosmetic surgeon आणि बर्न स्पेशालिस्ट, छत्रपती संभाजीनगर. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ह्या शुभप्रसंगी मला काही महत्त्वाच्या सूचना द्याव्या वाटतात ॲज अ जब एक जबाबदारी म्हणून प्लास्टिक सर्जनची आणि बर्न स्पेशालिस्टची. आम्ही दरवर्षी बघतो की दिवाळीच्या ह्या उत्सवाच्या काळामध्ये काही फायर क्रॅकरमुळं किंवा फटाक्यामुळे भाजलेल्या दुर्घटना होऊन यंग मुलं आणि सर्वच वयाची मुलं, लहान व्यक्ती आणि लहान मुलं येतात आणि त्यांच्या हाताला किंवा इतर भागामध्ये चेहऱ्यावर भाजलेल्या जखमा होतात आणि त्यामुळं सर्व फॅमिलीचं वातावरण बिघडून जातं. तो आनंद त्यांचा भंग होतो. तर मला एक काही महत्त्वाचे टिप्स द्यायचे आहेत. कधी पण लहान मुलांसोबत वडीलधाऱ्या मंडळींनी फटाके उडवत असताना सोबत राहायला पाहिजे. म्हणजे इन केस ॲक्सिडेंटली काही भाजण्याचे प्रसंग झाले किंवा इंजुरी झाल्या तर लहान मुलांना ताबडतोब तुम्ही उपचार देऊ शकता. सर्व प्रकारचे फटाके शक्यतो उघड्या पटांगणामध्ये फोडावेत, कारण उघड्या जागेमध्ये जर फटाके उडवले तर आजूबाजूच्या काही वस्तूंना आग लागण्याची शक्यता कमी असते. जर तुम्ही छोट्या जागेत किंवा क्लोज स्पेसमध्ये फटाके उडवले तर आजूबाजूच्या वस्तूंना लाग आग लागू शकते. तसंच त्याचे जे काही स्मोक असतात, त्याच्यात केमिकल्स असतात, त्याच्यामुळे तुम्हाला खोकला किंवा दमा जास्त होऊ शकतो. कुठलेही फटाके लावत असताना खाली वाकून, चेहरा खाली वाकून असं फटाके लावू नये, शिलगवू नये, कारण बऱ्याच वेळेस त्या फटाक्याचे ज्या काही ठिणग्या आहेत त्याच्यामुळं चेहऱ्यावर भाजल्याचे प्रसंग होतात आणि एकदा बर्न झाले तर मग ते त्याचे व्रण कायमचे राहतात. तर न वाकता साधारणतः पाच एक फुटाचं अंतर ठेवावं फटाक्यामध्ये आणि तुम्ही जिथे उभे आहात त्याच्यात, ज्या जेणेकरून फटाके जरी अचानक काही अनियंत्रितपणे उडाले तरी त्याचा तुम्हाला दुष्परिणाम होणार नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, फटाके उडवतात त्या ठिकाणी तुम्ही एक पाण्याची भरलेली बकेट ठेवावी आणि त्याचबरोबर शक्य असेल तर एक ओला टॉवेल ठेवावा, जेणेकरून अचानक समजा काही भाजलं तर तो पार्ट समजा हाताला भाजलं तर तुम्ही ते हात बकेटमध्ये बुडवून ठेवू शकता वीस मिनिट किंवा त्यातलं पाणी टाकू शकता ज्या भाजलेल्या जागेवर टाकायचा आहे. किंवा समजा चेहऱ्यावर भाजलं तर तुम्ही ओला टॉवेल गुंडाळू शकता किंवा त्या भागाला रॅप करू शकता टॉवेलने. आणि हे लक्षात ठेवा, वीस मिनिटं तो अवयव तुम्ही पाण्याखाली धरायला पाहिजे, भाजलेला अवयव, किंवा थंड करायला पाहिजे, जेणेकरून बर्न्स जास्त खोलवर जाणार नाही आणि वेदनासुद्धा कमी होतील. एक महत्त्वाची बाब सगळ्यांना मला सांगायची आहे. विशेषतः आम्ही गेल्या सत्तावीस वर्षामध्ये जे ऑब्झर्व करतो की दिवाळीच्या काळात मॅक्झिमम कशामुळे बर्न्स होतं, तर मॅक्झिमम बर्न्स हे अनार, झाड किंवा ज्याला फ्लॉवर पॉट म्हणतात त्याच्या फुटण्यामुळं मॅक्झिमम बर्न्स होतात आणि ते बर्न्स हँड बर्न्स होतात. म्हणजे हाताला भाजण्याचं प्रमाण हे जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे अशा प्रसंगी, आणि त्याचं कारण हे नव्याण्णव टक्के कारण हे हे झाड फुटल्यामुळं आहे. हे एक प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट असतो, पण तो फार कॉमन आहे. तर सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही हातात धरून फटाके उडवू नका, कुठलेच फटाके, आणि विशेषतः अनारला हातात धरून मेणबत्तीवर पकडण्याचं हे खूप कॉमन आहे यंगस्टर्समध्ये. तर तुम्ही कृपया तुमचा हात जर तुम्हाला प्रोटेक्ट करायचा असेल तर तुम्ही हातात धरून फटाके उडवू नये. जसे भुंगे आहेत, मोठे आवाज करणारे काही फटाके आहेत, रॉकेट्स आहेत, तर असे प्रकार लहान मुलांना लहान मुलांच्या हातामध्ये देऊ नये, कारण त्यांचा कधीकधी अनियंत्रितपणे ते फुटतात आणि त्याच्यामुळे इजा होऊ शकते. केव्हाही फटाके उडवत असताना पायामध्ये शूज, चप्पल घालून उडावे. नागव्या पायाने जर तुम्ही गेले तर एखाद्या वेळेस अगोदर वाजवलेले फटाके गरम असतील तर ते तुमच्या पायाला भाजू शकतात. कपडे तुम्ही ढिले ढिले किंवा ढगळे कपडे वापरू नये, नॉयलॉनचे कपडे वापरू नये, जेणेकरून इन केस जर फायर होण्याची शक्यता म्हणजे फायर होण्याची शक्यता अशा कपड्यामुळे जास्त असते आणि नायलॉनचे कपडे जर आग लागली तर पटकन पेट घेतात, त्यामुळं नायलॉनचे कपडे टाळावे. तसेच लहान मुलं बऱ्याच वेळेस पॉकेटमध्ये, लहान मुलं किंवा मोठे माणसंसुद्धा पॉकेटमध्ये फटाके घेऊन फिरतात, तर असे करणं हे चुकीचं आहे, धोक्याचं आहे. जर समजा चुकून त्या त्या कपड्यांनी पेट घेतला तर त्या फटाके सर्वच इग्नाईट होऊन त्याच्यामुळं जास्त प्रमाणात भाजल्याची इंजुरी होऊ शकते. याशिवाय महत्त्वाची बाब म्हणजे जर समजा अचानक काही सर्व प्रसंग सर्व प्रासंगिक तुम्ही सूचना पाळूनसुद्धा जर फटाके उडाले आणि भाजलं तर काय करावं? मी जसं सांगितलं तसं वीस मिनिट त्याच्यावर थंड पाण्याने थंड पाण्याची धार त्याच्यावर लावावी किंवा थंड पाण्यामध्ये तो भाग बुडवावा. साधं टॅप वॉटर तुमचं वापरू शकता, आईस वापरायची गरज नाही, बर्फ वापरायची गरज नाही आहे. तसंच त्याला स्वच्छ सुती कपड्यांनी गुंडाळावं आणि जर तुमच्याकडे सिल्वर बेस काय ऑइंटमेंट असेल तर ते लावावं आणि योग्य त्या बर्न स्पेशालिस्ट प्लास्टिक सर्जनकडे जाऊन पुढील उपचार करावा. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो की फटाके उडवत असताना ह्या दिवाळीच्या शुभ प्रसंगी काळजी घ्या, प्रिकॉशन्स घ्या, फटाके उडवा पण ह्या काळजी घेऊन तुम्ही फटाक्यांचा योग्य आनंद घ्यावा. Happy Diwali to all of you. Thank you.
नमस्कार, मी doctor Vaidehi Bembde Gunale, Aesthetica skin clinic, Chhatrapati Sambhajinagar. मी एक त्वचारोग तज्ज्ञ आहे, कॉस्मेटिक डर्मटॉलॉजिस्ट. माझ्याकडून अ, सर्वांना हॅपी दिवाळी. Thank you.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की बेंबडे प्लास्टिक कॉस्मेटिक आणि बर्न सर्जरी हॉस्पिटल हे बीड बायपासला आहे आणि गेल्या सत्तावीस वर्षापासून आम्ही सर्व छत्रपती संभाजीनगरच्या आणि मराठवाड्यातल्या रुग्णांची सेवा करत आहेत आणि विशेषतः भाजलेल्या रुग्णांसाठी बेंबडे हॉस्पिटल हे भारतामध्ये सर्वपरिचित आहे आणि प्रसिद्ध आहे. तर इन केस दुर्दैवाने जर काही भाजल्याच्या घटना झाल्या दिवाळीच्या काळात तर आमचं पूर्ण टीम ह्या काळामध्ये सुट्ट्या न घेता उपस्थित असतात. तर तुम्ही आमची हेल्पलाईन आहे eight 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 one two double five double eight किंवा eight eight zero five zero one three zero eight eight यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि चोवीस तास बेंबडे हॉस्पिटल दिवाळीच्या काळामध्ये अशा भाजलेल्या रुग्णांसाठी सज्ज असते. तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. प्रिकॉशन घ्या, पण इन केस जर बंद झालं तर बेंबडे हॉस्पिटलमध्ये तुम्ही उपचारासाठी येऊ शकता.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.